नमस्कार, मी श्वेता विकास वाडेकर, Ganesh Hitech Nursery, भोर, तालुका खेड, जिल्हा पुणे. आज आपण काळी हळद या प्लांट विषयी माहिती पाहणार आहोत. काळी हळद ही एक मसाल्याची वनस्पती आहे. काळ्या हळदीचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. काळ्या हळदीचा वापर ज्योतिष शास्त्रातही केला जातो. काळ्या हळदीचे कर्क्युमा मेसिया असे आहे. काळ्या हळदीचे ताजे ताजे गट्टे फिकट पिवळे आहे. काळ्या हळदीमध्ये अनेक अँटीऑक्सिडंट असतात, जे काळ्या हळदीमुळे अनेक गुणधर्म असतात. काळ्या हळदीमध्ये फायबर पुरेसे आहेत. काळ्या हळदीचा वापर कर्करोगावर उपचारातही केला जातो. काळ्या हळदीला धन आणि बुद्धीचे कारक मानले जातात. पिवळ्या हळदीच्या गुणकारी फायद्याबद्दल आपण सगळेच जाणतो, पण काळ्या रंगाच्या हळदीबद्दल जाणून घ्या. यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. याचा उपयोग आयुर्वेद औषधाप्रमाणे केला जातो. जाणून घ्या की काळ्या हळदीचे फायदे. भारतीय स्वयंपाकघरात असलेले मसाले जेवणातही चव वाढवतात आणि आरोग्य चांगले ठेवण्यासाठी मदत करतात. हळद देखील या मसाल्यांपैकी एक मदत करते. NCBIने दिलेल्या रिपोर्टनुसार काळी हळद कोरफड हे देखील शरीरासाठी गुणकारी असते. काळ्या हळदीमध्ये फायबर पुरेसे आहे, जे आहारात समावेश केल्याने पोट दीर्घकाळ भरलेले राहते आणि वजन कमी करण्यास मदत करते. तसेच जळजळ कमी करण्यास मदत होते. मधुमेहाच्या रुग्णांसाठी काळी हळद वरदानापेक्षा कमी नाही. यामध्ये आढळणाऱ्या कर्क्युमिनमध्ये दाहक विरोधी गुणधर्म तसेच इन्सुलिन सुधारण्याची जी क्षमता असते, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी करते. असे हे काळी हळदीचे प्लांट आमच्या गणेश हायटेक नर्सरीमध्ये उपलब्ध असून आपणास हवे असल्यास खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. आमचा नंबर आहे 9552595105. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.